केंद्र सरकारने सर्वच राज्यांमध्ये हिंदी सक्ती केल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यात विविध पक्ष असो किंवा सामान्य जनता आता रस्त्यावर उतरून याचा विरोध दर्शवत आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की संभाजीनगरमध्ये क्रांती चौकमध्ये जोरदार घोषणाबाजीसह हिंदी सक्ती थांबवा, मराठी भाषा वाचवा याचे आंदोलन करण्यात आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे इथे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जमल्याचं आपण पाहू शकतो. आपण पाहिलं तर एका प्रकारे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना एकत्र येऊन मुंबईत मोर्चा काढण्यात त्याआधी आता विविध ठिकाणी हे मोर्चे काढण्यात येत आहेत आणि आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूया. एक प्रकारे तुम्ही विरोध दर्शवताय, काय प्रकरण आहे?
हिंदी भाषेची या महाराष्ट्र शासनाने जी सक्ती केली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. राज्यामध्ये गरज नसताना, कोणाची मागणी नसताना, कुठल्याही शैक्षणिक मंडळाचा तसा ठराव नसताना, कारण नसताना महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादण्याचा जो प्रयत्न होतोय त्याचा आम्ही निषेध करतो. मराठी भाषेच्या शाळा वारंवार बंद पडतायत, त्यांना सुविधा दिल्या जात नाही. मराठी ही आपली मातृभाषा असताना त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि कारण नसताना जबरदस्ती हिंदीची सक्ती करण्यात येते, याचा आम्ही या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे निषेध करतोय.
राजसाहेब आणि उद्धव साहेब मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहे, एकत्रित मोर्चा निघणार आहे. कुठे ना कुठे युतीचे संकेत आहेत का?
आजचं जे आंदोलन आहे हे महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्ती केलेली त्याच्याविषयी आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असं वाटतंय आणि हीच त्याची एक या आंदोलनाची दिशा असू शकते.
पण मुद्दामून हिंदी सक्ती केल्या जात आहे का महाराष्ट्रावर?
100% हिंदी जी सक्ती आहे, मराठी पाली भाषा, मराठी, संस्कृत भाषा आणि मोडी भाषेतून 40,000 शब्दाची मिळून हिंदी तयार झालेली आहे. लाखो शब्दाचे ठेवा महाराष्ट्रात असताना हिंदीची सक्ती आणि महाराष्ट्रात हिंदी लादली जाते याचा विरोध करतो, निषेध करतो.
नक्की आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात महिला प्रतिनिधी सुद्धा आहेत. याचा निषेध म्हणून तुम्ही आज उतरला आहात.
आज आम्हाला हिंदीचे जे सक्ती करताय हे गव्हर्नमेंट, हे बिलकुल आम्हाला चालणार नाही. आम्ही हे मराठीच भाषा इथं वापरायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही हा निषेध करत आहोत.
महाराष्ट्र सरकार मागे घेईल का निर्णय?
घेईल ना का, घ्यावंच लागेल. नाही जर घेतलं तर परत याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू.
नक्कीच आपण पाहू शकतो की या प्रकारे निषेध करून हिंदी सक्ती करण्याला विरोध दर्शवला जातो. मी राम बुधवंत, NavaRashtra.